लोकसभेचे युवा खासदार ज्यांच्या सत्कार समारंभासाठी आपण सगळे जमलो आहोत, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय अनंतराव भाऊ देशमुख, आजचे सत्कार मूर्ती युवा खासदार अनुप दादा धोत्रे, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले जिल्ह्याचे अध्यक्ष श्यामभाऊ बडे, आमचे सहकारी राजू पाटील राजे, उपस्थित सर्व माता भगिनी आणि बांधवांनो, आपल्या सगळ्यांसाठीच हा अतिशय आनंदाचा क्षण आहे, कारण आपण सगळ्यांनी गेल्या अनेक महिन्यापासून, मी तर म्हणेन की गेल्या अनेक वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं काम करत असताना या ठिकाणी सगळ्यांनीच खूप कष्ट केले आहेत, मेहनत घेतली आहे. मी फार भूतकाळात जेव्हा मंचावर बसलो होतो तेव्हा भूतकाळातल्या अनेक गोष्टी माझ्या समोर डोळ्यासमोरून जात होत्या. पक्षासाठी अनेक लोकांनी जे कष्ट घेतले, प्रतिकूल परिस्थितीत जे कष्ट घेतले, त्याचाच परिणाम म्हणून देशात आपल्या सगळ्यांचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली मागील दहा वर्षापासून एनडीएचं सरकार आहे आणि या सरकारमध्ये आपले या मतदारसंघाचे खासदार आदरणीय संजूभाऊ धोत्रे, ज्यांनी या मतदारसंघाचं दोन तीन वेळा प्रतिनिधित्व केलं, त्यांना देखील मंत्री राहण्याचा योग आला. आपण सगळे अतिशय भाग्यवान आहोत की आपले संजूभाऊ आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या मंत्रिमंडळात मंत्री होते. संजूभाऊचा आपल्या इथे बसलेल्या प्रत्येकाशी अतिशय प्रेमाचा, जिव्हाळ्याचा संबंध होता. संजूभाऊचा स्वभाव आपल्या सगळ्यांना माहिती आहे. साधा स्वभाव, सरळ बाणा, संजूभाऊला निवडून आणा हा नारा आपल्या भागात अतिशय प्रसिद्ध होता, लोकप्रिय होता. मागच्या निवडणुकीत आपण संजूभाऊला पन्नास हजारापेक्षा जास्त मताधिक्य दिलं. संजूभाऊने देखील आपल्या सगळ्यांना भरभरून प्रेम दिलं.
आदरणीय मोदीजींना पंतप्रधान करावं, त्यांनीच या देशाचं नेतृत्व करावं, ही सगळ्या जनमानसातली भावना होती. आणि त्यामुळे पुन्हा एकदा मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी आपल्या मतदारसंघाचा खासदार देखील त्यांच्याच पाठीशी उभा राहणारा असावा, या भूमिकेतून आपण सगळ्यांनीच खूप कष्ट केले. अनुपदादा या ठिकाणी नवखे नाहीये. संजू भाऊ खासदार असताना पासून आपला सगळ्यांचा अनुपदादाशी संपर्क आहे, संबंध आहे. अनुपदादा देखील अनेक लग्नात, कार्यप्रसंगात, सुखदुःखात अनेक ठिकाणी येऊन गेले आहेत. अतिशय मितभाषी, कमी बोलणारे, सतत हसतमुख असणारे, मोठ्यांचा मान सन्मान करणारे आणि प्रत्येकाला आपले वाटणारे अनुप भाऊ हे उमेदवार होते. आणि म्हणून सगळ्यांनीच अनुप अनुप भाऊचा अतिशय तळमळीने काम केलं की हा आपल्यातला युवा, हे युवा नेतृत्व, भारतीय जनता पार्टीचं काम करणारे अनेक लोक अनेक वर्षापासून प्रतिकूल परिस्थितीतही काम करतात, अनुकूल परिस्थितीतही करत होते. या सगळ्यांची एक सुप्त भावना होती की आपला खासदार निवडून आलाच पाहिजे. पक्षाने देखील अतिशय योग्य उमेदवार आपल्याला दिला. संजू भाऊ मागील तीन वर्षापासून आजारी आहेत, पण या आजारपणात देखील अनुप भाऊने कधी संजू भाऊची कमतरता जाणवू दिली नाही. सतत ते संपर्कात राहिले आणि त्याचं फळ अनुपदादाला मिळालं. अनुपदादा किती नम्र आहेत, शालीन आहेत याचं उदाहरण आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आता देखील मंचावर प्रोटोकॉल प्रमाणे त्यांचं भाषण नंतरच पाहिजे, पण मी सिनियर आहे, ज्येष्ठ आहे, भाजपमध्ये अकोला जिल्ह्याचा अध्यक्ष होतो, वाशिम जिल्ह्याचा अध्यक्ष होतो, प्रदेश कार्यकारिणी सदस्य आहे. वडिलांपासूनचं हे सगळं भारतीय जनता पार्टी, जनसंघ, संघ हे संस्कार आहेत. आणि संजू भाऊ आणि मी सोबत आमदार होतो, सोबत एक चांगली मैत्री आहे.
हॅलो.
अकोला जिल्हा मध्यवर्ती बँकेचा जेव्हा मी संचालक झालो ते सगळं राजकारण संजू भाऊच्याच घरातून झालं.
नाही, तुझा नंबर दिला जे तुला कॉल आला, तुला देऊळगाव जावं लागेल.
त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा साक्षीदार अनुप आहे आणि म्हणून अनुप आपला मान सन्मान करतो.
तुझा नंबर म्हणलं जे आहे. ते देऊळगावला चाललेला आहे म्हटलं, तर तुला कॉल आला तर जावं लागेल म्हणलं.
अनुप हा तुझा मोठेपणा आहे बेटा, याच पद्धतीने तू जर वागला तर तुझं भविष्य निश्चित उज्ज्वल आहे.
कुठे आहे सध्या? हां,
सगळ्यांना बरोबर घेऊन चालण्याची तुझी जी एक वेगळी हातोटी आहे त्याचा परिणाम तो तुला आज या ठिकाणी दिसला.
कुठे आहे म्हटलं तू?
माझ्याकडे यवतमाळ, वाशिम याही मतदारसंघाची जबाबदारी होती. आमचे मित्र सहकारी पाटणी साहेब गेल्यानंतर श्याम भाऊच्या खांद्यावर जिल्हाध्यक्ष पदाची धुरा आली. अतिशय चुकीच्या वेळी राजूभाऊ गेले. राजूभाऊ जर असते तर कदाचित चित्र अजून काही वेगळं असतं, पण श्याम भाऊनी देखील अतिशय चांगली धुरा सांभाळली. राजूभाऊ प्रदेश कार्यकारिणी सदस्य आहेत, आमच्या बरोबर आहेत, अनुभवी आहेत, त्यांनी देखील अतिशय चांगलं धुरा या ठिकाणी सांभाळली. पण काही कारणामुळे, जे काही कारण असतील त्याचे विश्लेषण आता सुरू आहे, त्याच्यावर वेगवेगळ्या पद्धतीने अभ्यास सुरू आहे. अनेक कारण आहेत, आम्ही त्या सगळ्या प्रक्रियेत असल्यामुळे आम्हालाही ते माहिती आहे, पण आज त्याची चर्चा करण्याची गरज नाही, कारण आजचा हा आपला आनंदाचा क्षण आहे आणि अनुप दादाला शुभेच्छा देण्यासाठी आणि त्यांचं अभिनंदन करण्यासाठी आपण सगळे जमलो आहोत. त्यामुळे आपण सगळे भाग्यवान आहोत की अनुप दादाचा सत्कार करण्याचं भाग्य आपल्याला मिळालं, आपले खासदार म्हणून ते निवडून आले. अनेक गावचे बूथचे कार्यकर्ते या ठिकाणी समोर बसलेले आहेत, त्यांच्या बूथमध्ये माझाही सगळा अभ्यास झालेला आहे. त्यांच्या बूथमध्ये किती लीड कोणाचे मिळाले हे मला माहिती आहे. आपण जरी त्यावरून एक नजर फिरवली तर आपल्या लक्षात येईल. श्याम भाऊनी जी गोष्ट बोलले, राजू भाऊ जी गोष्ट बोलले, त्याच्या पुढे जाऊन मी थोडं बोलतो, कारण तो माझा अधिकार आहे. पक्षाचा एक ज्येष्ठ कार्यकर्ता म्हणून, या भागाचं प्रतिनिधित्व केलं म्हणून मला देखील केवळ या मतदारसंघाचं नाही तर या जिल्ह्याचं राजूभाऊच्या जाण्यानंतर जी पोकळी निर्माण झाली त्याचा जरा गांभीर्याने विचार करून भारतीय जनता पार्टी समोर नेण्याची एक जबाबदारी माझ्यावर आहे असं मी समजतो. आणि म्हणून इथे बसलेल्या प्रत्येकाला एका गोष्टीची जाणीव करून देतो. पक्ष म्हणून संघटना चालवत असताना इतर पक्षाच्या बाबतीत मी बोलणार नाही, पण भारतीय जनता पार्टी म्हणून ज्या आर एस एसच्या कॅडर म्हणून मधून हा पक्ष निर्माण झाला आणि कार्यकर्त्यांना एक वेगळी पद्धत आणि सवय आणि शिस्त जी लागली, त्या शिस्तीचा परिपाक म्हणून आपल्यापैकी प्रत्येकाला आपलं मतदान ज्या बूथवर आहे, ज्या गावात आहे, त्या गावात किती मतं मिळाले याचं थोडं सिंहावलोकन करण्याची गरज आहे.
नाहीतर अनुपदादा आले तर अनुपदादांच्या समोर तर करणारे सगळेच असतात. प्रत्येकाला वाटतं की मी अनुपदादाला दिसलो पाहिजे, त्यांच्याबरोबर माझा फोटो निघाला पाहिजे. कदाचित उद्याचे ते मंत्री पण असू शकतील, कारण त्यांचं शिक्षण आहे, त्यांच्या मागे वारसा आहे, संयम आहे, स्वभाव आहे, अभ्यास आहे, प्रशासनाची जाण आहे. अनुपदादा दिसतात तसे नाही आहे. इथे बसलेल्यापैकी कोणाही कडे नाही आहे एवढी प्रॉपर्टी अनुपदादाकडे आहे. त्यांच्या सासरवाडीची प्रॉपर्टी त्यांच्यापेक्षा दुप्पट आहे. सहा सात संस्था आमच्या ताई इथून सांभाळतात आणि त्या संस्था आपल्यासारख्या नाही आहेत, नावाजलेल्या आहेत. आणि हे सगळं कारभार करण्याचा, संजू भाऊचं केव्हीके चालवण्याचा, शेतीवर रोज जाऊन शेतीच्या सगळ्या बारीक सारीक गोष्टीचा अभ्यास करण्याचा, कार्यकर्त्यांना हसत मुखाने सामोरं जाऊन त्यांच्या पाठीहून हात फिरवून कोणी काहीही म्हटलं तरी हसत राहणं, हा अनुपभाऊचा गुणधर्म आहे. आणि म्हणून पक्षाने अनुपभाऊला उमेदवारी दिली. मलाही वाटत होतं की आपणही अकोला लोकसभेचे उमेदवार व्हावं, कारण स्पर्धा पक्षात सुरू झालेली आहे. संजू भाऊ आजारी आहेत, पण ज्यावेळी मला रणधीर भाऊनी सांगितलं की विजू भाऊ आपण अनुप भाऊचा विचार करतोय, मी म्हटलं भाऊ अनुप भाऊ आहेत तर प्रश्नच नाही, अनुप भाऊसाठी तर आम्ही सगळे एक आहोत. अनुप भाऊच्या बाबतीत कुठेही शंका किंवा प्रश्नचिन्ह नाही आहे.